जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे मराठी शिवरायांचा मावळा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल थोडीशी माहिती. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती संभाजीराजे यांचे वजन दोनशे वीस किलो होते आणि मित्रांनो, त्यांची उंची साठ फूट आठ इंच एवढी होती. मित्रांनो, त्यांचे जेवण पस्तीस ते चाळीस भाकऱ्या दिवसातून दोनदा लागत असत आणि त्यांच्या तलवारीचे वजन पासष्ट किलो होते. मित्रांनो, आता आपण पाहूया त्यांच्या पराक्रमाबद्दल थोडीशी माहिती. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांनी दोनशे तीन युद्ध लढले आणि एकही न हरता सर्वात मोठे युद्ध शत्रूचे पाच लाख सैन्य उभे व आपले सैन्यबळ फक्त सदोतीस हजार असून सुद्धा स्वराज्याला विजय प्राप्त करून देणारा एकमेव शूर. मित्रांनो, एकाच युद्धात जवळजवळ दोन लाख शत्रूंना एकटाच मृत्युमुखी पाडणारा जगातील एकमेव योद्धा होते शंभूराजे. मित्रांनो, थोडा विचार करा, आपल्याला साधा पंधरा किलोचा सिलेंडर उचलत नाही, तर विचार करा मित्रांनो, आपल्या वजना इतक्या जड तलवार उचलून कसे काय युद्ध जमत असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.